Good morning everyone. आपण इथे आज NEET exam काय आहे किंवा NEET एक्झामिनेशनमध्ये कोणत्या प्रकारे सगळ्या गोष्टी कंडक्ट केल्या जातात, तर या फॉर्मॅटमध्ये आपण NEET बद्दल सगळी इन्फॉर्मेशन बघणार आहोत. तर फर्स्ट आपण बघणार आहोत की NEET म्हणजे काय आहे किंवा NEETचा फुल फॉर्म काय आहे, काय म्हटलं जातं NEET. तर it is National Eligibility cum Entrance Test. हे काय आहे? NEETचा फुल फॉर्म आहे. युजली NEETला ॲज अ मेडिकल एंट्रन्स म्हणून ओळखलं जातं. तर ती नॅशनली तुम्ही जेवढे स्टुडंट स्टेट वाईज असाल किंवा ओव्हरऑल इंडिया असाल, तर त्यांना कोणत्याही मेडिकल कॉलेजमध्ये एंट्रन्स घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी लागणारे जे एंट्रन्स एक्झामिनेशन टेस्ट आहे ती म्हणजे कोणती आहे? NEET आहे. सब्जेक्ट काय आहेत त्याचे? बायोलॉजी, केमिस्ट्री आणि फिजिक्स. हे तीन विषय फार महत्वाचे आहेत आणि तीन विषयावरतीच बायोलॉजी NEET कंडक्ट केली जाते. तर ह्याच्यामध्ये जे बायोलॉजी आहे 50% पेपर पूर्ण बायोलॉजी बेस्ड असतो आणि 50% कॉम्बिनेशन असतं केमिस्ट्री आणि फिजिक्सचं. पुढच्या ह्याच्यामध्ये ते सांगतात की NEET का घेतली जाते, हा खूप कॉमन प्रश्न आहे की NEETच का बाबा. तर 2017 पर्यंत काय झालं होतं की युजली आपल्या इथे CET through सगळीकडे ऍडमिशन होत होते. म्हणजे तुम्ही पूर्वीचे मेडिकल स्टुडंट्सला किंवा पूर्वीच्या डॉक्टर्सला तुम्ही विचारलं तर NEET हा कन्सेप्ट त्यांच्यामध्ये नव्हता, CET हा कन्सेप्ट त्यांच्यामध्ये होता. तर आता का घेतली जाते बाबा? तर NTA ने 2017 मध्ये लॉ पास केला, CBSE कडून ती एक्झाम स्वतःकडे कंडक्ट केली आणि आता NEET नावाची एक्झाम ही फक्त NEET entrance किंवा आपण म्हणतो मेडिकल एंट्रन्स म्हणून ओळखली जाते. तर काय होतं याच्यामध्ये की जे काही आपल्याकडे युनानी, आयुर्वेदिक किंवा आपण म्हणू शकतो आयुष मिनिस्ट्री अंडर येणारे प्रोग्राम्स, MBBS आहे, त्याच्यानंतर डेंटल आहेत, होमिओपॅथी आहे, या सगळ्यांसाठी त्यांनी एक वेगळा सेक्टर प्लॅन करायचं ट्राय केलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी ही NEET exam तिथे बसवली की बाबा मी जे आता नावं घेतलेली आहेत MBBS, dental, Unani, homeopathy, Ayurveda किंवा आयुष मिनिस्ट्री, ह्याच्यामध्ये जे कोर्सेस तुम्हाला घ्यायचे असतील, ह्याच्यामध्ये कोर्सेसमध्ये जर का तुम्हाला स्वतःला ऍडमिट करायचं असेल तर मग तुम्ही काय दिली पाहिजे? NEET दिली पाहिजे. रॅदर बाकी सगळ्या गोष्टीसाठी मग तुम्ही काय केलं पाहिजे? तर CET दिली पाहिजे. मग ते फार सॉर्टिंग होत आहे आणि व्यवस्थित त्या सगळ्या गोष्टी कंडक्ट केल्या जात होत्या, म्हणून त्यांनी काय ठरवलं की NEET examination घ्यायची. पुढचा क्वेश्चन असा आहे की NEETचा फॉर्मॅट काय असतो. आता NEETचा फॉर्मॅट जर का तुम्ही इथे बघितला तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की NEET किती मार्काची असते, 720 मार्क्सची असते, बरोबर आहे. तर त्या 720 मार्क्सचं ड्युरेशन काय आहे? तर 3 आवर आहे. म्हणजे तुम्ही जर का बेसिकली बघितलं तर 1 क्वेश्चन 1 मिनिट हे तुम्हाला टाइम वाईज अलॉटमेंट मिळते. 3 आवर्स मध्ये तुम्हाला किती क्वेश्चन सॉल्व्ह करायचे असतात? 180. आता काही वेळेस मध्ये पॅटर्न आला होता की तुम्हाला ऑप्शनल क्वेश्चन्स प्रोव्हाइड केले होते, बरोबर आहे. तर ते ऑप्शनल क्वेश्चन मध्ये कसं होतं की तुम्हाला 180 नाही तर 20 क्वेश्चन्स प्रोव्हाइड केले होते आणि 20 क्वेश्चन्स मध्ये तुम्हाला 5 क्वेश्चन केमिस्ट्री, 5 क्वेश्चन फिजिक्स आणि 10 क्वेश्चन बायोलॉजी हे ऑप्शन होते. It was section D की बाबा तुम्हाला ह्यातले नाही जमले ना तर तुम्ही त्यातले ऑप्शनल क्वेश्चन अटेम्प्ट करा आणि ओव्हरऑल जो तुमचा काही बार आहे की तुम्हाला एवढे क्वेश्चन अटेम्प्ट करायचे तो फुलफिल करा, असं होतं. आता ह्या वर्षी हाच पॅटर्न रिपीट होईल का तर माहिती नाही, अजून तसं कन्फर्म GR निघलेलं नाही. बट हे दोन पॅटर्न होते जिथं 180 क्वेश्चनचे असतील किंवा विथ ऑप्शन 200, पण तुमचे मार्क्स किती क्वेश्चनचे काउंट होणार आहेत? 180 क्वेश्चनचेच होणार. तेव्हा जाऊन कुठे तुमचा 720 जो मार्क्स आहे तो फुलफिल होणार.
नेक्स्ट ते सांगतात की मार्किंग स्कीम काय आहे, मग कसं NEETमध्ये प्रॉपरली मार्किंग स्कीम प्रोव्हाइड केली जाते. तर तुम्ही बघा, मी इथे लिहिलंय +4 marks for correct question and -1 mark for wrong question. ह्याचा अर्थ काय होतो की जेव्हा तुम्हाला दोन क्वेश्चन मी विचारले तर एक क्वेश्चन 4 मार्काला, असे तुम्हाला दोन क्वेश्चनचे किती मार्क पडले पाहिजेत? 8 मार्क पडले पाहिजेत. पण जर का तुम्ही एक क्वेश्चन चुकवला तर तुम्हाला किती मार्क पडले पाहिजेत? साहजिकली 4 यायला हवेत, बरोबर आहे. पण इथे निगेटिव्ह मार्किंग असल्यामुळे जो बरोबरचा क्वेश्चन आहे त्यातले देखील एक मार्क जातो आणि जो रॉंग आहे त्याचा मार्कही जातो. म्हणजे तुम्ही 8 मार्काच्या क्वेश्चन मध्ये एक करेक्ट एक रॉंग असं जर का अटेम्प्ट केलं तर तुमचा टोटल स्कोर किती असणार आहे? 3 असणार आहे. तर ह्या पद्धतीने तिथे ही निगेटिव्ह मार्किंग केली जाते. ह्याला 1/4 निगेटिव्ह मार्किंग म्हणून पण ओळखलं जातं. मोड ऑफ एक्झाम, जेईला क्वाईट आता ते इझी झालेलं आहे because खूप वर्षापासून जेई ही कॉम्प्युटर बेस चालते. पण आपल्या इथे अजूनही तसं नाहीये. आपल्या इथे जर का आपण बघितलं तर अजूनही मोड ऑफ एक्झाम आपला कसा आहे? पेन पेपर आहे, बबल्स असतात, ते बबल्स तुम्हाला फुल भरायचे असतात, प्रॉपर त्या त्या बॉर्डर ते बबल फिल करायचे असतात, बबलच्या बाहेर ती बॉर्डर आपली गेली नाही पाहिजे इंकची, या सगळ्या गोष्टी असतात. आणि त्याच्यामुळे आपला मोड ऑफ एक्झाम कसा आहे? ऑफलाईन आहे. टाईप ऑफ क्वेश्चन कसे आहेत? मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे, म्हणजे तुम्हाला जवळपास 4 ऑप्शन असणार आहेत आणि त्या 4 ऑप्शन मधलं तुम्हाला एक करेक्ट ऑप्शन चूज करायचा आहे. नंतर मग मार्किंग स्कीम कशी आहे किंवा टोटल क्वेश्चन्स कसे आहेत, तर जसं मी आधी बोलले तुम्हाला की बायोलॉजीला किती क्वेश्चन असणार आहेत? 90 क्वेश्चन असणार आहेत. बायोला 90 question which equates how many marks? 360 marks. Same तसंच फिजिक्स आणि केमिस्ट्रीला 45 45 क्वेश्चन्स आणि त्यांची मार्किंग स्कीम कशी आहे? 180 अँड 180 मार्क्स. या सगळ्याची टोटल जर का आपण केली तर ती किती जाते? 720 मार्क्स. याच्यावरून पण तुम्हाला कळते की बायो हे पूर्ण 50% आहे NEETचा. त्याच्यामुळे प्रत्येकाला वेगवेगळे क्वालिफाईंग मार्क्स आहेत, त्या त्या सब्जेक्टनुसार ते ते क्वालिफिकेशन मार्क्स आहेत आणि त्या त्या कॅटेगरी आणि कास्ट वाईज सुद्धा क्वालिफिकेशन मार्क्स वेगवेगळे आहेत. समजलंय? आता नेक्स्ट पुढे ते सांगतात की NEETचा पेपर कोण देऊ शकतो, क्रायटेरिया काय आहे, बरोबर आहे. प्रत्येक एक्झामला अपियर होण्यासाठी क्रायटेरिया फार महत्वाचा आहे. मग आपल्याकडे काय क्रायटेरिया आहे की जेणेकरून तुम्ही NEETला एलिजिबल आहात का? तर पहिला आहे एज लिमिट किंवा एज क्रायटेरिया. 17+, तुम्ही 17+ हवेत, 18+ नाही, 17+ हवेत म्हणजे कमीत कमी तुम्ही 12th appearing तरी हवेत, बरोबर आहे. आणि साहजिकली सगळ्या गोष्टी म्हणजे सगळे एंट्रन्स आपण 12th नंतरच देतो. तर पहिला क्रायटेरिया आहे एजचा, जो 17+ हवाय. 17 एजच्या आतमध्ये जर का तो स्टुडंट आहे and still he is appearing in 12th तरी तो एलिजिबल नाहीये, because आपल्याला फॉर्म भरताना आपले सगळ्या डॉक्युमेंटेशन तिथे घेतले जातात, त्याच्यामुळे त्यांना तिथून तर कळतंच, त्याच्यामुळे आपण एक्झामला अपियर होऊ शकत नाही. नेक्स्ट क्रायटेरिया आहे एलिजिबिलिटी मध्ये, तो म्हणजे 12th standard मध्ये तरी असणं किंवा 12th standard pass केलेलं तरी असणं. अटेम्प्ट, पूर्वी त्यांनी लिमिट ठेवले होते, काही लिमिट्स होते की तुम्ही 3च अटेम्प्ट देऊ शकत होते. 2019 पर्यंत लिमिट होते, की तुम्ही तीनच लिमिट देऊ शकताय, ह्याच्यावर तुम्ही अटेम्प्ट नाही देऊ शकत. तीन लिमिटपर्यंत त्यांनी लिमिटेड ठेवलं होतं. म्हणजे थर्ड अटेम्प्टमध्ये जर का तुमचं NEETमधून चांगला स्कोर आला नाही तर तुम्ही फोर्थला एलिजिबलच नव्हता. पण आता त्यांनी तसं काही ठेवलेलं नाहीये. तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही NEETचे एक्झामचे अटेम्प्ट देऊ शकता. आणि शिवाय there is no upper age limit. 17+ is your lower age limit, upper age limit काहीच नाहीये तिथे. येतं लक्षात? मग अशा प्रकारे आपल्याला हे समजलं पाहिजे की आता ह्याच्यावरून आपली कॉम्पिटिशन किती हाय लेवलला राईज होणार आहे. नेक्स्ट स्लाइड बघूयात, ज्याच्यामध्ये आपल्याला बघायचं की NEETचे पेपर कोण घेतं, कोण कंडक्ट करतं. तर NTA. NTA काय आहे? नॅशनल टेस्टिंग एजन्सी आहे. ही नॅशनल टेस्टिंग एजन्सी NEETचे एक्झामिनेशन कंडक्ट करतं. 2016मध्ये NTAने पहिल्यांदा NEET conduct केली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी दोन फेजेस लॉन्च केले होते, फेज 1 अँड फेज 2. जसं JEEचा आता रनिंग फेज आहे की जॅनमध्ये एक एक्झाम होती, एप्रिलमध्ये एक एक्झाम होती. सेम NEETचं पण तसंच झालं होतं, जॅनमध्ये एक एक्झाम घेतली गेली होती आणि मे मध्ये एक एक्झाम घेतली गेली होती. पण त्याच्यानंतर अगेन की आपल्याकडे सीट्सचा ग्लिच आहे, आपल्याकडे खूप साऱ्या गोष्टी कॉन्ट्रोवर्शियल आहेत, बरोबर, मेडिकल फील्ड रिलेटेड. त्याच्यामुळे त्यांनी पुन्हा back to normal yearly once exam असं घ्यायचं ठरवलं. आणि हीच NTA जी काही आपल्याकडे सिस्टीम आहे किंवा एजन्सी आहे, हेच आपले पेपर पण सेट करणार आहे. रिझल्ट डिक्लेरेशन त्यांच्याच हातामध्ये आहे, कोणता क्वेश्चन पेपर घेऊन कोणाकडून कोणत्या पद्धतीने तो टाकायचा आहे, लेवल्स ऑफ क्वेश्चन कसे मेंटेन करायचे आहेत. म्हणजे एकदम तुम्ही लिटरली सांगते की तुम्ही कॉलेजमध्ये एंटर होण्याच्या आदल्या स्टेपपर्यंत NTS तुमच्या सगळ्या गोष्टी परफॉर्म करणार. एकदा तुम्ही रिझल्ट घेऊन बाहेर पडले आणि MHCATच्या सेलवरती जेव्हा रजिस्ट्रेशन करता तुम्ही कॉलेजला अप्लाय करायला, तेव्हा जाऊन कुठे NEETचा NTAचा संबंध तिथे थांबतो. पुढची स्लाइड आहे की NEETला किती जागा असतात. आता महाराष्ट्र हे त्या स्टेटमधलं आहे की जिथे क्वाईट हेवियर किंवा क्वाईट हाय सीट्स प्रेझेंट आहे. म्हणजे विचार करा की महाराष्ट्राकडे पूर्ण रेडियली जर का तुम्ही बघितलं तर खूप लोकांची आयसाईट असणार आहे, कारण की सीट खूप जास्त आहेत असं म्हटलं जातं. तर बघूयात आपण सीटचं कसं सीन आहे तो बघूया. तर आता ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय, मी इथे टिक मार्क केलेलं आहे महाराष्ट्राला. तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहिलं तर गव्हर्नमेंट कॉलेजेस किती आहेत, 30 आहेत. ते सीट बघितले तर 4925 आहेत. प्रायव्हेट कॉलेज बघितले तर ते 34 आहेत. ते त्यांचे सीट बघितले तर 5370 आहेत. टोटल सीट बघितले तुम्ही इथे तर किती आहेत ते 10,295. महाराष्ट्रामध्ये 10,000 सीट्स आहेत किंवा आपण म्हणू 10,300 सीट्स प्रेझेंट आहेत. तर हे जे 10,300 सीट्स प्रेझेंट आहेत हेच प्रायव्हेट प्लस गव्हर्नमेंट मिळून तिथे आहेत. हे लक्षात घ्या की हे प्रायव्हेट प्लस गव्हर्नमेंट मिळून तिथे आहे. तर कॉम्पिटिशनचा अंदाज आपल्याला ह्याच्यावरून येऊ शकतो की तुम्हाला प्रत्येक वेळेस स्वतःला हे एक विचारायचं की हा मी ह्या लोकांपेक्षा जास्त केलंय का, एवढी मला कॉम्पिटिशन आहे. खरी कॉम्पिटिशन तुम्हाला एवढ्याच सीटची आहे, तसं बघितलं तर. आता मी इंडियाची कम्पेअर केली तर पूर्ण इंडियामध्ये तुम्ही काउंट केलं या सगळ्या रेशो पकडून सगळ्या स्टेटचा, तर 1 लाख, जास्तीत जास्त 1.5 लाखापर्यंत सीट जाते. स्टुडंट किती बसतायत? 25 लाख, 26 लाख, आता 30 लाख बसतील तुमच्या वेळेस. तर तुम्हाला केवढी कॉम्पिटिशन आहे ह्याचा अंदाज पण या गोष्टीवरून आहे. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये पण बघितलं असेल तर तुम्हाला दिसत असेल तामिळनाडूमध्ये थोडेसे सीट जास्त आहेत, गुजरातमध्ये थोडेसे सीट जास्त आहेत. येतं लक्षात? बाकीकडे कुठेही तुम्हाला सीट त्या पद्धतीने अवेलेबल नाही. प्रायव्हेट सीट मात्र तुम्हाला वेगवेगळ्या स्टेटमध्ये वेगवेगळे दिसतील, पण गव्हर्नमेंट सीट जर का तुम्ही बघितले तर ते तामिळनाडू, महाराष्ट्र आणि युपी ह्याच्यामध्येच 30+ गेलेले आहेत. समजतं? नेक्स्ट, आता याच्यामध्ये NEETची एक्झाम दरवर्षी किती मुलं देतात? एक एक दोन दोन स्टुडंटनी काउंट न वाढता चार चार पाच पाच लाखाने काउंट वाढतोय स्टुडंटचा प्रत्येक वर्षी. आता मी हा ग्राफ घेतलाय 2020 पासून. 2020 पासून किती स्टुडंट किंवा किती ॲस्पिरंट्स अपियर झाले बाबा NEETला. तर ह्याच्यामध्ये जर का तुम्ही बघितलं तर तुम्हाला रेशो किंवा ग्राफ दिसेल की 20 to 21 काहीतरी स्टेशनरी राहिले होते. त्याच्यानंतर आता हा कोविड फेज होता, त्याच्यामुळे इथे स्टेशनरी लेवल आली आहे. त्याच्यानंतर 21 पासून ते आतापर्यंत बघितलं तर 25 लॅकला ती जाऊन अशी धडकलेली आहे. तर ती लाईन 25 लॅक लाईन 2024 मध्ये धडकलेली आहे. तर या वर्षी ती काउंट 30 लॅक पर्यंत का नाही जाणार? साहजिक आहे. तर ॲस्पिरंट्स लाखोंनी वाढतात, त्याच्यामुळे आपली कॉम्पिटिशन पण अशी हवी की आपण लाखोंच्या स्टुडंट सोबत कम्पीट करू शकतो. पुढचा आहे कट ऑफ किती असतो. हा आहे हायेस्ट कट ऑफ, तो आहे लोएस्ट क्वालिफाईंग मार्क्स. ठीक आहे. 2019 मध्ये 701चा टॉपर होता, तोच एकदम लोएस्ट. लोएस्ट म्हणजे it is not a student की जो लोएस्ट मार्क घेऊन आलाय. ते असे मार्क आहेत की ते तुम्हाला क्वालिफाय करण्यासाठी इम्पॉर्टंट आहेत. काही काही स्टुडंट निगेटिव्ह मार्किंग पण घेऊन येतात. हा स्कोअर म्हणजे असा की तुम्हाला तो क्वालिफिकेशनसाठी इम्पॉर्टंट आहे. 701 होता. ते जर का तुम्ही आता हा पट्टा बघितला सगळा, तर 720 आणि 750 म्हणजे एक निगेटिव्ह गेला फक्त इथे, कळतंय? तर हा कट ऑफ असणार आहे. आणि ह्या वर्षी तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की 720 किती पोरं होते मागच्या वर्षी, बरोबर आहे? तर आता मला नाही वाटत की हे 720 अगेन 701 किंवा 715 वरती येईल. आणि तुम्ही बाजूचे कट ऑफ बघितले तर ते सुद्धा वाढताना तुम्हाला दिसतात. म्हणजे इव्हन तुमचं क्वालिफाईंग जे काही कट ऑफ आहे, जर का तुमचा टॉपर चांगल्या मार्काचा असेल तुमच्या फेजमधला, तर क्वालिफिकेशन कट ऑफ देखील वाढणार आहे. जर का पेपरवरती पण ते डिपेंड असतं की पेपर जर का टफ गेला तर तो सगळ्यांनाच टफ जातो, कट ऑफ खाली येतो. पेपर मॉडरेट असेल तर तो सगळ्यांनाच मॉडरेट जाणार आहे, 0.1%ला तो इझी जाणार आहे, कट ऑफ मॉडरेट राहतो. आणि पेपर इझी आला तर कट ऑफ रेज होतो, because तो सगळ्यांनाच इझी जाणार आहे. तर हे फेजेस लक्षात ठेवायचे.
पुढे आहे NEETचं सिलेबस. NEETच्या सिलेबस रिलेटेड आपल्याला बघायचं तर सर्वात आधी आपल्याला माहिती आहे की NEETसाठी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी. अगेन बायोलॉजीमध्ये दोन सब्जेक्ट आहेत, बॉटनी अँड झुओलॉजी, बरोबर आहे. तर ह्यांचा अभ्यास कुठून करावा किंवा सिलेबस कुठून विचारला जातं एक्झामला, तर सगळ्यांना माहिती आहे ह्याची बेस लाईन काय आहे, NCERT, बरोबर आहे, की NCERT मधूनच तुम्हाला क्वेश्चन्स विचारले जातात. हा, असं नेसेसरी नाहीये की बाबा हो हा क्वेश्चन सगळे क्वेश्चन NCERT मधलेच हवेत, but primary line of defence जसं आपल्या बॉडीच्या इम्युनिटी सिस्टीम मध्ये असतं तसं प्रायमरी लाईन जी तुमचे क्वेश्चन विचारण्याची आहे ती सगळी कुठून आहे, NCERT मधूनच आहे. आणि तुम्ही पिटपॅट जर का तिन्ही विषयाच्या NCERT केल्या तर तुम्हाला कुणीच थांबवू शकत नाही ती एक्झाम क्रॅक करायला. ही गोष्ट फार इम्पॉर्टंट आहे, कारण की NCERTच्या बाहेरचा पण कोणता कन्सेप्ट येत नाही आणि NCERTच्या आपण म्हणू शकतो की खूप डीपली पण कोणत्या गोष्ट विचारली जात नाही. तुम्हाला फक्त ती ओळखायची असते की ही गोष्ट कुठे आहे आणि ती तिथे टिक करायची असते. तर सगळा सिलेबस NCERT based आहे आणि वेटेज वाईज त्या सिलेबसवरचे क्वेश्चन्स मॉडिफाईड झालेले असतात की कोणत्या चॅप्टरला किती वेटेज आहे हे पण कसं समजतं की PYQ बघतो आपण, प्रिव्हियस इयर क्वेश्चन मध्ये किती वेळा जास्त क्वेश्चन तो विचारला आहे त्या बेसिसवर आपण त्याचं काय ठरवतो, वेटेज ठरवतो. प्रत्येक वर्षी NTA त्या वेटेजमध्ये काही ना काही काही ना काही चेंजेस करतच राहतं. कंपल्शन नाहीये, लिव्हिंग वर्ल्डचे एका वर्षी 4 प्रश्न आले तर पुढच्या 2 वर्षी क्वेश्चनही येत नाही. येतंय लक्षात? ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट. अभ्यास होतो का एका वर्षामध्ये NEETचा? हा खूप स्टुडंट्सचा कॉमन डाऊट असतो की आता आमच्याकडे एक वर्ष राहिलेलं आहे, 11th मध्ये ते एंटर केल्या केल्या संपल्यासारखं वाटलं, काही फीलच नाही झालं, बरोबर आहे. ऍडमिशन घेता घेता आपल्याला सप्टेंबर येतो, ऑगस्ट सप्टेंबर कॉलेज चालू होता होता, तिथून पुढे आपला सगळं सिलेबस रन होतो. तर मग एका वर्षामध्ये 12वीमध्ये आपला अभ्यास होऊ शकतो का? तर हो, कन्सिस्टन्सली जर का तुम्ही तो अभ्यास केला तर तो अभ्यास होणार आहे. आणि मग तो अभ्यास होण्यासाठी मी काही टाइम टेबल तुम्हाला इथं सजेस्ट करेल. तर त्याच्यामध्ये असं आहे की तुम्हाला बायो, केम आणि फिजिक्स डेली करणं आहे, विदाऊट फेल तुम्ही तिन्ही विषयांना डेली अभ्यास करणं आहे म्हणजे करणं. त्या तिन्ही विषयांचं जे जे केलंय त्याचं काय करणं आहे, रिव्हिजन करणं. सपोज तुम्ही 1.5 तास बायोचा अभ्यास केला तर त्या 1.5 तासासाठी तुम्हाला 20 मिनिट्स खूप झाले रिवाइज करायला ती गोष्ट. तुम्ही एखादी गोष्ट अभ्यासामध्ये करताना त्याचा हाफ टाइमच लागतो तुम्हाला ती गोष्ट रिवाइज करायला. मग ते तुमच्या लेक्चर्स असू दे किंवा तुमचा तो सेल्फ स्टडी असू दे. So revision is very much important, बरोबर आहे. मग ती रिव्हिजन केली पाहिजे. त्याच्यानंतर आता इथे GK किंवा करंट अफेअर हे ऍक्च्युली आपल्या सिलेबसमध्ये पूर्वी होतं, ते काढून टाकलेलं आहे. एम्स म्हणून, जिपमर म्हणून आपल्याकडे एक्झाम्स घेतल्या जायच्या, ते एम्स आणि जिपमर मधलं पोर्शन होतं जनरल नॉलेज करंट अफेअर, त्यात आपल्याला नाहीये. त्याच्यामुळे तुम्हाला हा टाइम स्पॅन पण मिळतो हाफ अन आवरचा युटिलाइज करायला. मग क्वेश्चन प्रॅक्टिस करणं फार गरजेचं आहे. क्वेश्चन व्यवस्थित प्रॅक्टिस करा, स्वतःचे मॉक टेस्ट स्वतः घेत राहावा. आणि त्याच्यानंतर जे PYQ आपल्याकडे आहे त्या PYQने तुम्ही कितपत प्रिव्हियस इयर क्वेश्चन सॉल्व्ह करणं म्हणजे साक्षात तुम्ही पेपर सॉल्व्ह करता असा फील होतो, बरोबर आहे. कारण की त्याच लेवलचे क्वेश्चन्स तुम्हाला येणार आहेत पुढे जाऊन. तर जर का तुम्ही तुमचा दिवसभराचा अभ्यास करून at the end of the day PYQ सोडू शकला सॉल्व्ह करू शकला तर तुमचा अभ्यास व्यवस्थित तिथे चाललेला आहे. जर का तुम्ही दिवसभर एवढी खटपट करताय आणि at the end of the day तुम्हाला PYQचा पॅटर्न पण नाही समजत आहे, PYQचा क्वेश्चन कुठून विचारला हे देखील आपल्याला नाही समजत आहे, तर ह्याचा काही उपयोग नाहीये. तर अभ्यास असा असावा की आपल्याला समजलं पाहिजे की आपण ती MCQची जी टेस्ट देणार आहोत ती कितपत ॲक्युरेट पाहिजे. खूप वेळा असं होतं की ऑप्शन बघून कन्फ्यूज होतो आपण, कन्फ्यूज नसतो झालेलो पण ते ऑप्शन जर का आपण बघितलं तर जास्त कन्फ्यूज होतो. त्याच्यामुळे ॲक्युरसी तिथे मेंटेन करणं फार गरजेचं आहे. अगदी आपण ॲडव्हान्स लेवलचे क्वेश्चन सॉल्व्ह करत जातो आणि खूप वेळा असं होतं की अशी NCERTची लाईन विचारली जाते, मग अशा वेळेस आपण सेल्फ डाउटिंग होतो की हेच आन्सर असेल का रे, मग एवढं सोपं ते का विचारू शकतात ना एक्झामला, बरोबर आहे. पण असं काही नाहीये, ते त्यांचे त्यांचे क्वेश्चनची लेवल मेंटेन करतात. इझी विचारायचं तर ते एकदम इझी विचारतील, ॲडव्हान्स विचारायचं तर ते एकदम ॲडव्हान्स पण विचारतील. त्याच्यामुळे तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर डेली तुमचं रुटीन इतकं टाईट पाहिजे की तुम्हाला संडे, मंडे, ट्युजडे हे काही समजलं नाही पाहिजे, तरच एका वर्षामध्ये तुम्ही कुठेतरी जाऊन त्या गोष्टीला टच करा. क्लिअर आहे? पुढे जाऊया. आता NEETसाठी क्लासेस जॉईन करावे का? तर बेसिकली आता क्लासेस जॉईन करावेत का? तर हो. क्लासेस का जॉईन करावेत? तर त्याचं खूप इम्पॉर्टंट रिझन असं आहे की जेव्हा तुम्ही घरी अभ्यास करता तेव्हा तुम्ही ते एन्व्हायरमेंट देऊ शकत नाही आणि ते एन्व्हायरमेंट तुम्ही देऊ शकला नाही तर तुमची बॉडी मेंटली प्रिपेअर होत नाही आणि मेंटल प्रिपेरन्स एंट्रन्स एक्झामसाठी फार इम्पॉर्टंट असतो. तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एन्व्हायरमेंट मिळणार आहे का घरी? नाही मिळणार. क्लासेसमध्ये काय होतं, तुमच्या सतत एक्झाम्स घेतल्या जातात, तुमच्या एक्झाम कंडक्टिंग सोबत तुमचे अनालिसिस केले जातात, सगळ्या गोष्टींचे अनालिसिस सोबत तुम्हाला सिलेबस कव्हरेजचा पण तिथे अंदाज येतो, सगळ्या गोष्टी तिथे होतात, कॉम्पिटेटिव्ह नेचर येतं तिथं. जे तुमचे फ्रेंड असतात तेच तुमचे कॉम्पिटिटर्स असतात तिथे. बाबा कोणाला किती मार्क पडतात, कोण किती कॅपेबल आहे, माझ्यासोबत जर का आता 15 लोक माझ्यासारखेच अभ्यास करतात तर हेच 15 लोक NEETला का नाही माझ्या लेवलला असणार आहेत, बरोबर आहे. त्या सगळ्याचा अंदाज आपल्याला घरी बसून होणार पण नाहीये. हे सगळ्या गोष्टी आपल्याला कुठून कळणार आहेत? तर क्लासेसमधून कळणार. तर क्लास जॉईन करावे का? तर माझं ओपिनियन आहे हो, because स्वतःला आपल्याला एवढं त्या गोष्टींना क्लिअरन्स देता येत नाही. क्लासेसमध्ये आपल्याकडे एक्सपिरियन्स टीचर्स असतात जे चार गोष्टी तुम्हाला इझी करून शिकवतात. अशा वेळेस तुम्हाला ती गोष्ट ग्रास्प करायला जास्त वेळ लागत नाही. त्याच्यामुळे या गोष्टींमुळे किंवा या फॅक्टर्समुळे मला तरी वाटतं की आपण क्लास जॉईन केला पाहिजे. मग ते फिजिकल प्रिपरेशन असू दे किंवा मेंटल प्रिपरेशन. तुम्ही घरामध्ये जर का बसले एखादा पेपर सॉल्व्ह करायला, तुम्हाला 3.5 आवर किंवा 3 आवर्स एका जागेवर बसायची बिलकुल सवय नसते आणि घरामध्ये असेल तर आपण आपल्या स्वतःला काय देतो, एक सॉफ्ट कॉर्नर देतो. त्याच्यामुळे ते रेकॉर्ड मेंटेन होणं फार गरजेचं असतं की तुम्ही एका जागी 3 तास बसणं. आणि हे कुठून होतं? तुम्हाला क्लासमधून होतं. सगळे लोक पेपर देतात, मी पण पेपर देतो, हे मेंटल प्रिपरेशन तुम्हाला घरी मिळणार आहे का? नाही मिळणार. त्यासाठी क्लास इम्पॉर्टंट. पुढे जाऊयात.
पुढे आहे की अभ्यास करण्यासाठी आपण कोणते रेफरन्स बुक यूज केल्या पाहिजे. NEETचा अभ्यास करण्यासाठी आपण कोणते रेफरन्स बुक युटिलाइज केले पाहिजेत किंवा यूज केल्या पाहिजेत. तर त्याचं सर्वात प्रायमरी जे आहे ते म्हणजे MTG finger tips. MTG finger tips जे आहे ते तुम्हाला अगदी NCERTच्या base line to line question provide करतात. त्याच्यामुळे तुम्ही NCERT read करून लगेच MTG finger tips solve करायला घेतली तर त्याच्यामध्ये तुम्हाला चांगला अंदाज येतो की मी आताच हे रीड केलेलं आहे आणि ह्याच्यावरतीच ते क्वेश्चन आलेले आहेत. MTG finger टिप्समध्ये तुम्हाला डायग्राम पण मिळतील जे तिथं मार्क केलेले असतात आणि ते मार्क केलेल्या गोष्टींमध्ये तुम्हाला डायग्रामचा स्टडी पण करणं इझी जातं. नेक्स्ट आहे एररलेस, त्याच्यानंतर ट्रूमेन आहे, आर्यनचं पब्लिकेशन आहेत वेगवेगळे अवेलेबल, ते यूज केले तरी जमतात. आणि PYQ previous year क्वेश्चनसाठी तुम्हाला कोणतीही बुक मिळाली तरी चालेल. मी सजेस्ट करेन की आर्यनचे ह्याच्यामध्ये पण अवेलेबल आहेत, प्रत्येक सब्जेक्टचे वेगवेगळे क्वेश्चन त्याच्याकडे अवेलेबल आहेत, तर तुम्ही त्या गोष्टी इथे युटिलाइज करा. तर हे आपल्याकडे पूर्ण आपण म्हणू शकतो की फुल इयर रेफर करण्यासाठी बुक आहे. आणि एका प्रकारे ह्या बुक अशा पण आहेत की त्या स्टेजेस वाईज क्वेश्चन त्यांची काय होते वाढत जाते. जर का तुम्ही ट्रूमॅन मध्ये बघितलं तर एवढे जास्त सब्जेक्टिव्ह आणि ऑब्जेक्टिव्ह कन्सेप्ट आहे खूप जास्त. जेव्हा तुम्ही NCERT 4-5 वेळा रीड करता आणि तुमची NCERT चांगली पाठ झालेली आता कव्हर झालेली आहे, तुमचे PYQ पण पूर्ण सॉल्व्ह झालेले, तुमचे MTG finger tip solve झालेले आहे, तुम्ही 2-3 टेस्ट मॉक टेस्ट त्या ह्याच्यावरती प्रोव्हाइड केलेले आहेत किंवा दिलेले आहेत, तर ह्याच्यानंतर तुम्ही जम्प करायचं कुठे एररलेस आणि ट्रूमॅनवरती. तुम्हाला व्हरायटी ऑफ क्वेश्चन सॉल्व्ह करणं फार इम्पॉर्टंट आहे. आता आपण पुढच्या स्लाइडवरती जाऊयात. काही क्वेश्चन्स आहेत तिथे जे डे टू डे लाईफमध्ये स्टुडंट फेस करत असतात, तर त्या सगळ्याचा सेग्रिगेशन किंवा ॲग्रिगेशन म्हणू शकतो आपण, एकत्र करून आपण त्यांना काय केलेलं आहे इथे मांडलेलं आहे. एका वर्षात अभ्यास होतो का? आता जसं मी मगाशी सांगितलं, तुम्ही कन्सिस्टन्सली जर का करत राहाल ती गोष्ट तर अभ्यास होणार आहे, बरोबर आहे. आणि आपल्याला NEETला hard work plus smart work पाहिजे. फर्स्ट अटेम्प्टमध्ये, attempt in the not sense की तुम्हाला एक्झामचा अटेम्प्ट म्हणते मी, पहिली मी NCERT उघडली आणि I am reading for the first time, तेव्हा मात्र मला हार्ड वर्कच लागणार आहे. मला अगदी एकदम लाईन टू लाईन सगळं रीड करायचं आहे. बट बाय that time जसं टाइम पास होतोय तेव्हा मी प्रत्येक वेळेस लाईन टू लाईन नाही रीड करू शकत आहे. तेव्हा मला तिथे काय करायचं आहे, नोट्स काढून ठेवायचे. म्हणजे मला तिथे माझा कोणता वर्क इम्पॉर्टंट आहे, स्मार्ट वर्क इम्पॉर्टंट आहे. सो जेव्हा तुमचं हार्डवर्क आणि स्मार्ट वर्क कॉम्बिनेशनमध्ये येतो तेव्हा जाऊन तुम्हाला तिथे कळतं की आपण आता कोणत्या फेजवरती स्टँड करतो. दिवसाला किती वेळ अभ्यास करावा लागतो? बेसिकली स्टुडंट लाईफमध्ये तर हा क्वेश्चन विचारणं चुकीचं आहे की स्टुडंटच्या समोर शिक्षण येतं आणि स्टुडंट जेवढ्या वर्षासाठी स्टुडंट असतो तो तितक्या वेळासाठी तो तेवढा अभ्यास करू शकतो. माझा म्हणण्याचा अर्थ असा आहे की स्टुडंटने झोपणं, खाणं, पिणं, श्वास घेणं या चार गोष्टी सोडून सगळा वेळ अभ्यासाला द्यावा. कमीत कमी 14 आवर्सचा स्टडी तुमच्याकडे पाहिजे.
हा 14 तासाचा अभ्यास तो तुमच्या कोचिंगचा प्लस सेल्फ स्टडी असू दे किंवा फक्त सेल्फ स्टडी असू दे, पण हा अभ्यास तुमच्याकडे पाहिजे. आता मी असं का म्हणते बाबा, तुम्हाला वेळ वाटेल की मॅम असं का म्हणतात, तर जेव्हा तुम्ही 14 आवर्सचा अभ्यास करताना रे त्यातलं कलेक्टिव्ह कुठेतरी तुमच्याकडे 7 आवर्स प्रोडक्टिव्ह निघतात. हे खूप वेळात ऑब्झर्व केलेली गोष्ट आहे आणि सगळ्यांसोबत झालेली गोष्ट आहे. आम्ही जेव्हा आमच्या पिरियडमध्ये ह्या गोष्टी करायचो तेव्हा आम्हालाही जाणवायच्या की तुम्ही जेव्हा बेसिकली 7 आवर्स बसताना तेव्हा तुमचा तो अभ्यास हार्डली 2.5 आवर्स झालेला असतो. मग जेव्हा तुम्ही 10 किंवा 12 प्लस तास द्याल तेव्हा जाऊन कुठेतरी तुम्हाला डेली जो 8 किंवा 7 तासाचा प्रोडक्टिव्ह अभ्यास पाहिजे तो तिथे होईल. आणि नाहीच स्वतःकडे एवढा कॉन्फिडन्स आहे की नाही मी कन्सिस्टन्सली बसणारच आहे तिथे आणि मी डिस्टर्ब नाही होणार आहे कुणा वाचून, तर त्याने 8 तास केला तरी पण बेस्ट. तर it depends की स्टुडंटची प्रवृत्ती कशी आहे. प्रत्येक स्टुडंटच्या सगळ्या गोष्टी करण्याच्या खूप वेगवेगळ्या असतात आणि त्या वाईज ती गोष्ट केली जाते. नेक्स्ट आहे की क्लासेस जॉईन करावे का? जसं मी मागच्या स्लाइडमध्ये तुम्हाला सांगितलं की एक्झामचं एन्व्हायरमेंट फार नेसेसरी आहे. एक्झामचं वातावरण तिथे मिळणं, फिजिकल मेंटल बॅलन्स या सगळ्या गोष्टी आपल्याला क्लासेसमध्ये मिळतात आणि म्हणून क्लासेस जॉईन करावे. हे माझा पर्सनल पण सल्ला आहे की क्लासेस जॉईन करणं तेवढंच इम्पॉर्टंट आहे. आपण घरच्या घरी बसून NCERT वाचू आणि क्वेश्चन सॉल्व्ह करू, त्याच्यावर आपण काही करू शकत नाही. पण तुम्हाला 4 गोष्टी तेवढ्या इझी होऊन समजल्या, तुम्हाला कळतं की नाही मॅम सांगतात हे क्वेश्चन येतो, हा क्वेश्चन येत नाही, ह्याच्याकडे लक्ष देऊ नका. जर का वेटेजच नाही आणि तुम्ही त्याच चॅप्टरला 5-5 6-6 वेळा वाचताय आणि जो वेटेजवाला आहे त्याला तुम्ही एकदाच वाचताय, अशा वेळेस कॉर्डिनेशन चुकतं. त्या गोष्टी नाही घडल्या पाहिजेत, म्हणून आपण क्लास जॉईन केले पाहिजे. अभ्यास कधीपासून करावा लागतो? आता हा वियर्ड क्वेश्चन आहे because आता फक्त फर्स्ट सेकंड स्टँडर्ड पासून फाउंडेशन कोर्स लावायचे बाकी राहिलेले आहेत. युजली अभ्यास जर का तुम्ही प्रॉपर बघितला तर 10वी नंतर जी आपल्याकडे गॅप असते, आपण एन्जॉय म्हणून खूप एन्जॉय करून जातो, चुकून चुकून एन्जॉय करून जातो. बट ऍक्च्युली तुम्ही 10वी पास आउट झाले, एखादा महिना थोडंसं स्वतःला एन्जॉय केला, गॅप दिला की त्याच्यानंतर लगेच ह्याचा अभ्यास चालू करणं इम्पॉर्टंट असतं. आणि तेच जर का तुम्ही बघितलं तर आजकाल फाउंडेशन कोर्सेस अवेलेबल आहेत 8वी 9वी 10वी या तिन्ही स्टँडर्डला. तर त्या फाउंडेशन कोर्सेसमध्ये तुमचं बेसिक सायन्स एवढं बिल्ड केलं जातं की तुम्हाला पुढे इथं आल्यानंतर बाबा लिव्हिंग वर्ल्ड काय आहे, स्टेट्स ऑफ मॅटर काय आहे, लॉज ऑफ मोशन काय आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या फाउंडेशन कोर्समध्ये 8, 9, 10 स्टँडर्डला शिकवल्या जातात. म्हणजे अगदी बेस लागतो ना आपल्याला, तो बेस सगळा. मला आता नंबर लिहायचे, मला आता टेबल बनवायचं, बरोबर आहे, 2 1 जा 2 असं करायला माझ्याकडे 2 आणि 1 लागणार आहे. मला मल्टिप्लिकेशन म्हणजे काय हे माहिती पाहिजे, राईट? त्यांचा आन्सर काय आहे ते हे माहिती पाहिजे. मग ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, ही मल्टिप्लिकेशनची साईन आहे, ह्याला 2 म्हणतात, ह्याला 1 म्हणतात, या गोष्टी आपल्याला आधीच कळणं नेसेसरी आहे. तर त्या गोष्टी फाउंडेशन कोर्समध्ये बिल्ड होतात. पण तुम्ही 10वी नंतर जर का 2 वर्ष स्वतःला प्रॉपर त्या अभ्यासामध्ये डुबवलं, प्रॉपर तो अभ्यास केला तर आरामात ते एक्झाम क्रॅक होते. ती काही खूप मोठी कन्सेप्ट नाहीये, तुम्हाला फक्त त्या एक्झामचा पॅटर्न आणि त्या एक्झामच्या सिलेबसवरती पूर्ण कमांड करायची आहे, बाकी काहीच नाहीये त्याच्यामध्ये हार्ड असं. त्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये ऑनलाईन क्लास जॉईन करून अभ्यास करता येईल का?
ज्या गोष्टीचा जिथे ॲडव्हान्टेज आहे त्याचा तिथे डिसएडव्हान्टेज पण आहे. पूर्वी कोविड होता 2019 मध्ये, तर ह्या फेजने आपल्याला अभ्यास करायला खूप मदत केलेली आहे, इव्हन स्कूलिंग्समध्ये आणि कॉलेजमध्ये, बरोबर आहे की आपल्याकडे मोड ऑफ आपण म्हणू शकतो की टीचिंगच ऑनलाईन अवेलेबल होते त्या पिरियडमध्ये. म्हणजे कोविड आला म्हणून एज्युकेशन थांबलं का आपलं? नाही, आपण ऑनलाईन भेटत होतो. तर तुम्हाला तुमच्या सोयीनुसार तुमच्या घरी बसून कुठेही बसून तुम्हाला क्लासेस जॉईन करता येऊ शकतात. एखादी खूप छान इन्स्टिट्यूट आहे, एखादं खूप सुंदर लेक्चर आहे आणि तुम्ही तिथे पोहोचू नाही शकत, अशा वेळेस तुम्हाला तिथे ऑनलाईन जर का मोड मिळत असेल तर तुम्ही तो आवर्जून तिथे अप्लाय करा. पण त्याच्या सायमल्टेनियस तुम्हाला हेही कळलं पाहिजे की त्या फेजमध्ये त्याचे काही डिसएडव्हान्टेजेस असतात, जसं की आपला स्क्रीन टाइम वाढणं, आपण एवढं मन लावून नाही करणं. जसं आता रेकॉर्डिंग लेक्चर जर का तुम्हाला मिळत गेले तर तुम्ही लाईव्ह लेक्चर्सला आपोआप काउंट काय होणार आहे, कमी होणार आहे. का कमी होणार आहे? आहे ते रेकॉर्ड केलेलं, नंतर बघता येईल आपल्याला. तो एक प्रॉपर टाइम टेबल, तो प्रॉपर सेट राहत नाही. बट जर का तुमच्याकडे तो एकच मोड असेल, तुमचा डिस्टन्स हा मधला बॅरियर असेल, तर तुम्ही ऑनलाईन क्लासेस देखील जॉईन करू शकता. ऑनलाईन DPP taste असतात ते देखील जॉईन करू शकता. किंवा आपण म्हणतो की डिस्टन्स लर्निंग प्रोग्राम, हा DLP नावाचा कन्सेप्ट असतो भरपूर कोचिंगचा, ते देखील आपण इथे जॉईन करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण NEET म्हणजे काय आणि त्या NEETमध्ये काय काय येतं ह्या सगळ्या गोष्टींचा इथे सविस्तर माहिती बघितलेली आहे. Thank you.